नमस्कार मित्रांनो, माझे नाव सागर तळेकर. अ, मी आपलं Sunedge Care India Private Limited या कंपनीचे काही प्रोडक्ट मॅडमला दिले होते. तर अ, त्यांचा आपण आधी परिचय जाणून घेऊयात आणि त्यांना आपल्या प्रोडक्टचा काही रिझल्ट आला तो आपण त्यांच्याच तोंडून अ, जाणून घेऊयात. मॅडम, तुमचं नाव सांगा आणि अ, पत्ता सांगा.
नमस्कार, मी अनिता वाडेकर, राहणार बहुल.
बरं, अ, तुम्ही आपले कुठले कुठले, तुम्हाला काय त्रा त्रास काय होत होता तुम्हाला?
मला पित्ताचा त्रास होत होता.
बरं, त्यासाठी अ, तुम्ही अ, आधी काय खर्च केला किंवा का- काय हे झालं तुम्हाला?
पित्तासाठी वीस वर्ष झाले, नाही का, वीस वर्षापासून त्रास आहे मला पित्ताचा.
बरं.
तर दवाखान्यामध्ये नाही का सोनोग्राफी, गोळ्या, टॅबलेट वगैरे सोनो म्हणजे बरेच खर्च केलेला आहे मी.
हं.
तर मला काही फरक पडला नाही डॉक्टरांचे.
बरं, त्यासाठी मग आपल्या Sunedge कंपनीचे कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि काय रिझल्ट आला तुम्हाला?
कंपनीचे आपल्या एलोवेरा Acaisona आणि पित्तसुद्धा टॅबलेट.
बरं. Acaisona, aloe vera juice, पित्तसुद्धा टॅबलेट आणि आयुपित्तकर चूर्णवटी हे प्रोडक्ट वापरले तुम्हाला, त्याचा कसा रिझल्ट आला तुम्हाला, काय फरक जाणवला तुम्हाला?
आहे. रिझल्ट मला वीस दिवसातच शंभर टक्के रिझल्ट आला.
ओके.
पित्तासाठी औषध घेतलं तर माझ्या बाकीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हां. बरं.
मानेचा मणक्याचा त्रास, परत प्रवासामध्ये मला एक पाच वर्षापासून उचकीचा प्रॉब्लेम होता, तो माझा सॉल्व्ह झाला आहे.
बरं.
आणि बाकीचे नाही का आजार म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के म्हणजे सनएज प्रोडक्टनी माझे
बरं. बघा मित्रांनो, अं, मॅडमने पित्तासाठी आपले प्रोडक्ट घेतले होते, तर त्यांना मणक्या मणक्याचा त्रास होत होता, त्यांना प्रवासामध्ये उचकीचा त्रास होत होता, तर त्याच्यावरती पण अं, आपल्या ह्याच एकाच प्रोडक्टने आपल्या Acaisona यांनी खूप छान असे रिझल्ट आलेले आहेत. तर अं, मॅडम, अं, बाकी लोकांनी पण हे प्रोडक्ट वगैरे वापरले पाहिजेत का आपले?
हो शंभर टक्के वापरलं पाहिजे. बिना केमिकल प्रोडक्ट आहे आणि रिझल्ट शंभर टक्के.
बरं. आणि तुमच्या मिस्टरनं पण अं, पित्ताचा त्रास होत होता,
माझ्या हा माझ्या मिस्टरांना पण त्रास होत होता, तर त्यांनी त्या आपल्या Acaisona aloe vera juice आणि ती टॅबलेट घेतल्याच्यानंतर त्यांनाही पंधरा दिवसात रिझल्ट आला शंभर टक्के.
पंधरा दिवसामध्ये रिझल्ट येतात. आपल्या आयुर्वेदिक लोक म्हणतात आयु- आयुर्वेदाच्या रिझल्टला वेळ लागतो, पण इथं आपण अ, पाहू शकताय मॅडम त्यांच्या तो- तोंडाने सांगतायत की बाबा पंधरा दिवसामध्येच त्यांना रिझल्ट आलेला आहे. चालेल मॅडम, thank you, धन्यवाद. Wish you health, wealth, happiness. Thank you so much.
धन्यवाद.